राष्ट्रीय सेवा योजनेतील स्वयंसेवक हे जातविरहित असतात, असे प्रतिपादन करजगी गावचे सरपंच विवेकानंद उंबरजे यांनी केले. कल्याणशेट्टी महाविद्यालयाच्या करजगी येथील निवासी शिबिराचा समारोप कार्यक्रमाप्रसंगी सरपंच विवेकानंद उंबरजे हे बोलत होते. राष्ट्रीय सेवा योजना विभागातील स्वयंसेवक जात, धर्म, पंथ यांच्या पलीकडे गेलेले असतात, म्हणूनच ते समाजाला वंदनीय असतात, असे प्रतिपादन करजगी गावचे विद्यमान सरपंच विवेकानंद उंबरजे यांनी व्यक्त केले. करजगी येथे मातोश्री गुरूबसव्वा कल्याणशेट्टी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने आयोजित केलेल्या करजगी येथे विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिराचा समारोप करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच शब्बीर पटेल हे होते. व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर राजेंद्रसिंह लोखंडे उपस्थित होते. ते पुढे बोलताना म्हणाले की, निवासी शिबिरातील कल्याणशेट्टी महाविद्यालयातील करजगी येथे निवासी श्रमसंस्कार शिबिराचा समारोप प्रसंगी सरपंच विवेकानंद उंबरजे, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी ग्रामीण कायदा सेल तालुका अक्कलकोट व उपजिल्हाध्यक्ष भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग अक्कलकोटचे ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, शब्बीर पटेल व मान्यवर स्वयंसेवकांनी प्रत्येक वार्डात जाऊन स्वच्छता केली आहे. त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले आहे. पर्यावरणविषयक जाणीव जागृती, वृक्षारोपण, संवर्धन याचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे नागरिकातील सामाजिक जाणीवा प्रगल्भ झाल्या आहेत. शबीर पटेल यावेळी म्हणाले की, राष्ट्राच्या विकासात स्वयंसेवकांनी मोलाचे योगदान दिले आहे. ग्रामीण भागात गर्भवती माता, नवजात शिशु, आरोग्य सुविधा, पर्यावरण रक्षण व वृक्षसंवर्धन इत्यादीसाठी प्रबोधन केल्यामुळे आम्हास अधिक ज्ञात झाले आहे. दरम्यान करजगी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विवेकानंद उंबरजे व ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर SR Lokhande यांनी केले. सूत्रसंचालन सुषमा येळमली यांनी केले, तर आभार प्राध्यापक राजशेखर पवार यांनी मानले. कार्यक्रमाप्रसंगी सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी कार्यक्रमास ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, संगीता गंगदे, दस्तीगीर गोडीकट्टी यांच्या समेत करजगी गाव पंचक्रोशातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.